नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पंतप्रधान मोदी युक्रेनमध्ये जाऊन आले, त्याआधी ते रशियाला जाऊन आलेले होते आणि युक्रेनचं युद्ध जे आहे ते थांबणार त्याच्यासाठी मोदी स्वतः प्रयत्न करतायत आणि दोन्ही पक्षांनी त्यांच्यावरती तशा प्रकारचा भरोसा टाकलेला आहे, विश्वास दाखवलेला आहे की शांतता चर्चा करायची तर निदान दोन्ही पक्षांना एका टेबलावर बसू शकतील तिथपर्यंत त्यांना त्यांचं मन राजी करू शकतील अशी ही एकच व्यक्ती आहे. आणि मग त्या सगळ्याला अनेक लोकांनी तर्क दिले की जसा युक्रेन तयार आहे, रशिया तयार आहे, याचाच अर्थ असा की युक्रेनच्या बाजूने लढणारे जे युरोपीय देश आहेत किंवा अमेरिका आहे ह्या सगळ्यांना सुद्धा आता युद्ध नको आहे. मी स्वतः सुद्धा तसाच व्हिडिओ केलेला होता, तुम्हाला आठवत असेल त्याच्याबद्दल. पण मित्रांनो, ही जी मंडळी आहेत ना त्यांना कुठे ना कुठेतरी युद्ध छेडल्याशिवाय चैन पडत नसतं. आपल्याला माहितीये की गेल्या काही दिवस म्हणजे मला वाटतं सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला अं, गाझापट्टीमधून जो हल्ला झाला इस्रायलच्या हद्दीमध्ये हमासच्या लोकांनी केला, त्याच्यानंतर तिथे जे युद्ध छेडलं गेलेलं आहे ते सुद्धा असंच वणव्यासारखं पसरत जातंय. त्याच्या व्याप्तीमध्ये जसा इराण आलेला आहे तसेच लेबेनॉन आणि इतर आजूबाजूचे देश सुद्धा आलेले आहेत आणि एकंदरीतच तिथे एक प्रकारची राजकीय अस्वस्थता आहे, खळबळ आहे, हे आपण सगळे जाणतो. त्यामुळे तो एक ज्याला आपण म्हणतो की एक वणवा पेटू शकेल, संघर्षाची ठिणगी पडून मोठं युद्ध होऊ शकेल अशी एक परिस्थिती ही मध्य पूर्वेमध्ये तयार झालेली आहे ऑलरेडी. तेव्हा तिथे जर का युद्ध संपलं तर अमेरिका आता इथे उतरेल असं कदाचित आपल्या मनात आलं असेल, परंतु तेवढ्यावरती झालेलं नाहीये. अं, मोदी जेव्हा जाणार पोलंडमध्ये असेल किंवा पोलंडमध्ये ते मला वाटतं तेवीस ऑगस्टला गेले, परंतु त्याच्याच एक दिवस आधी म्हणजे एकवी एकवीस ऑगस्टला सीआयएचे डायरेक्टर बर्न्स यांनी काही देशांना भेट दिली युरोपाच्या, आणि त्या देशांपैकी ज्याला आपण बाल्कन देश म्हणतो त्या सर्व बाल्कन देशांमध्ये हे महाशय फिरून आले असा एक गुप्त अहवाल सांगितला जातो. कारण सीआयएचे डायरेक्टर नेमके कुठे जातात, ते काय बोलणी करतात ह्याच्याबद्दल काही सरसकट वाच्यता असते असं नाहीये. हे महाशय असं म्हणतात की ते जसे सर्बियामध्ये गेले तसेच ते बाजूच्या बॉस्नियामध्ये गेले, हर्झेगोविना हा जो प्रांत आहे तिथे, आणि त्याही आसपासचे इतर जे देश आहेत त्या सर्वांचा दौरा करून साहेब परतलेले आहेत. इथपर्यंत सुद्धा आपण समजू शकतो की सीआयएचे अध्यक्ष जे आहेत, डायरेक्टर जे आहेत, त्यांची काही ना काहीतरी जगभर कामं असतातच आणि त्यातून गेले असतील. परंतु मॅटर एवढं सोपं नाहीये माझ्या लक्षात आलं. याचं कारण असं की याच दोन ते तीन दिवसामध्ये जर्मनीचे चान्सलर जे आहेत ओलोफ शोल्झ हे सुद्धा तिथे गेले. युरोपियन युनियन च्या ज्या अध्यक्ष आहेत उर्सुला फोन डेर लेन त्या तिथे गेलेल्या आपल्याला दिसल्या. आणि त्या अगोदर चीनचे शी जिनपिंग ह्यांनी सुद्धा तिथे भेट दिलेली होती असं आपल्याला दिसतं. त्यामुळे अचानक सर्बियामध्ये फ्रान्सचे मॅक्रॉन तिथे जाऊन आले. तेव्हा ह्या दोन ते तीन दिवसामध्ये ही काय अशी गडबड घडली सर्बियामध्ये की या सगळ्या लोकांची तिथे हजेरी लागत होती. शी जिनपिंग यांची भेट आत्ताची नाही, ती साधारण महिन्या दीड महिन्यापूर्वीची भेट आहे. पण शी जिनपिंग तिथे गेले आणि त्यांचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या सोबत त्यांनी बोलणी केली, त्याच्यामुळे हे युरोपियन लोक जे आहेत ते अतिशय सावध झालेले दिसतात. असं म्हटलं जातं की सर्बियामध्ये आत्ताचं जे राज्य आहे, जे पंतप्रधान आहेत ते रशियाला जवळचे आहेत. हा, हे म्हण हे म्हणजे एक थोडी स्टाईल झाली ही बोलण्याची. याचं अर्थ कारण काय की फार इतिहास काळापासून सर्बिया हा जो प्रांत आहे हा रशियाच्या जवळच होता. सर्बिया ज्या युगोस्लावियाचा एक घटक होता, आपल्याला माहितीये की म्हणजे निदान माझ्या पिढीच्या तरुणपणी युगोस्लाविया हा देश होता आणि या देशातून अनेक शकलं पाडली, ज्याला बाल्कनायझेशन म्हणजे घटक विघटन केलं पूर्ण युगोस्लावियाचं. हा जो शब्द आहे तो भारताच्या बाबतीत अनेकदा वापरला जातो की भारताचेही तुकडे तुकडे करायचे आहेत असं म्हणतं, तेव्हा इंग्रजीमध्ये त्याला बाल्कनायझेशन म्हणतात. ते ही बाल्कन देश म्हणतात त्याला. आणि त्याच्यामधून सर्बिया जसा बाहेर काढला गेला तसा बॉस्निया हर्झेगोविना, जिथे मुस्लिमांचं राज्य म्हणून त्यांना मान्यता मिळाली, मॅसेडोनिया असेल, क्रोएशिया असेल, अल्बेनिया असेल, असे सगळे देश जे आहेत हे त्याच्यातून वेगळे काढले आणि मोठा जो एक युगोस्लाविया मार्शल टिटो यांच्या नेतृत्वाखाली राज्य तिथे चाललेलं होतं, त्याचा एक आता छोटासा सर्बिया हा प्रांत उरलेला आहे. हे मार्शल टिटो सुद्धा अलिप्तता चळवळीचे एक अध्वर्यू होते आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याशी अतिशय त्यांचे जवळचे संबंध होते. तेव्हा रशिया हा युगोस्लाविया हा काही रशियन साम्राज्याचा भाग जरी म्हटला नाही तरी देखील ते मनानी आणि एकंदरीतच राज्यव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून रशियाला जवळचे होते. ह्या सगळ्यामध्ये मोडता जो घातला तो अमेरिकेनी आणि हे सगळं बाल्कनायझेशन घडवून आणलं, त्याच्यासाठी तिकडे फौजा सुद्धा गेलेल्या होत्या. अमेरिकेने अत्यंत निर्घृण बॉम्ब वर्षाव केला तिकडे. तुम्हाला ती सगळी कथा आठवत असेल, ज्या पद्धतीमध्ये अ बॉस्नियामध्ये जे सर्बियन राहत होते त्यांना मुसलमानांनी कसे हाकलून दिले तिकडच्या आणि एक इस्लामिक राज्य कोसोवोमध्ये स्थापित झालं. ही सगळी कहाणी एक वेगळी आहे आणि त्याच्यावर कधीतरी पूर्ण व्हिडिओ करावा इतकी महत्वाची अशी एक गोष्ट आहे ती. तर ह्या सर्बियन लोकांनी इस्लामी आक्रमणाचा जो अनुभव आहे तो फार जुन्या काळापासून घेतलेला आहे आणि त्यांच्या छळाला ते सामोरे गेलेले आहेत. त्या सगळ्या छळामधून त्यांना जर कोणी सोडवलं असेल तर ते रशियन चर्चनी आणि तिथल्या सैन्यानी. त्याच्यामुळे सर्बिया आणि रशिया ह्यांच्यामध्ये एक भावनिक नातं आहे आणि हे नातं जपणारी प्रजा जी आहे ती अजून सुद्धा तिथे राहते. सर्बियाचं दुसरं वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर तिथले जे राज्यकर्ते मिलोसेविच यांच्यावरती युरोपियन युनियनच्या लिबरल्सनी कशा प्रकारचा खटला घातला होता तुम्हाला माहिती आहे. त्याच्यावरती वंशहत्येचे आरोप आणि मानवाधिकाराच्या हननाचे आरोप करून त्यांना तुरुंगात टाकलेलं होतं आणि त्या तुरुंगामध्येच त्यांचा अखेर अंत झाला. ही सगळी करुण कथा तुम्हाला आठवत असेल. त्यांच्याच नंतर रॅडोवान काराडिश यांना सुद्धा अशाच प्रकारे अटक करून तिकडे त्यांच्यावरती खटला चालवला गेला आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये. तेव्हा सर्बिया आणि युरोपियन युनियनचे हे सगळे जे लिबरल्स आहेत त्यांचं सहसा कधी पटत नाही. काही काही काळ त्यांना धार्जिणे असलेले राज्यकर्ते सर्बियामध्ये होते, परंतु आता सध्या जे पंतप्रधान म्हणून काम करतायत ते मात्र रशियाला जवळचे आहेत. तर या सगळ्या कथेचं कारण आणि ही सगळी मंडळी जी आहेत, सीआयएचे डायरेक्टर असतील, मॅक्रॉन असतील, तुमचे जर्मनीचे ओलाफ शोल्झ असतील, उर्सुला फोन डेर लेन युरोपियन युनियनच्या अध्यक्ष आहे, सगळे तिथे का गेले आणि अगदी दोन तीन दिवसामध्ये इतकी तिकडे भाऊगर्दी करायची गरज काय होती? त्या सगळ्यांनी एकच धोशा लावलेला आहे की तुमच्या देशामध्ये जी रिंटो नावाची एक त्यांच्या गावातली एक खाण आहे आणि म्हणजे बेलग्रेड पासून एक शंभर किलोमीटर वरती या खाणीमध्ये लिथियम सापडतं. त्या लिथियमचे साठे जे आहेत ते साठे घ्यायला आम्ही प्रतिबद्ध आहोत आणि ह्याचे अधिकार जे आहेत ते आम्हाला मिळावेत, ह्याच्यासाठी या सर्वांनी तिकडे रांग लावलेली आपल्याला दिसली. आता तर शी जिनपिंग सुद्धा तिथे कदाचित त्यासाठीच गेलेले होते आणि सर्बियांनी अखेर चीनला हे अधिकार देऊ नयेत, ते अधिकार युरोपाकडे राहावेत अशी इच्छा असलेले हे सगळे देश जे आहेत ते सर्बियाला घेरण्याचा प्रयत्न करतायत आणि वुल्शिक यांच्यावरती आपलं दडपण आणायचा प्रयत्न करतायत असं आपण नक्की म्हणतो. पण सर्बियामधली जनता जी आहे ना त्यांना हे सगळं माहिती आहे, ते कदाचित बोलत नसतील आणि त्यांच्यापैकी काही बोलक्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या अशा की जर्मनीकडे स्वतःकडेच लिथियमचे एवढे मोठे साठे आहेत, ते आधी वापरा, आमच्याकडे येण्याची तुम्हाला काय गरज आहे, अशी एक बोलकी प्रतिक्रिया मला वाचायला मिळाली. आणि आमचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये प्रदूषित करू नका म्हणून नागरिकांचं आवाहन आहे. ज्यावेळी हे सगळेजण तिथे येत होते तेव्हा सर्बियामध्ये एकंदरीतच आंदोलन चालू आहे आणि पर्यावरणासाठी म्हणून ही मंडळी आंदोलनात उतरली आहेत. जे क्लायमेट चेंजसाठी जी मंडळी नुसती ठणाणा बोंबा मारत असतात लिबरल, त्यांना हे लिथियमचे साठे हवे आहेत आणि ते साठे त्यांना चीनच्या हातात जायला नको म्हणून ते आज सर्बियावरती दडपण आणताना दिसतात. तुम्ही म्हणाल की युक्रेनचं युद्ध संपलं आणि तुम्हाला ही अशी का वाटते की सर्बियामध्ये हे युद्ध होऊ शकतं? सर्बियामध्ये युद्ध होऊ शकतं कारण एकदा नेटोनी ते करून दाखवलेलं आहे. त्यावेळेला परिस्थिती कदाचित वेगळी असेल, त्यांना एक भूमीमध्ये पाय रोवायचा म्हणून त्यांनी कोसोवोमध्ये एक इस्लामिक स्टेट करून दाखवलं त्यावेळेला, आणि ते जे स्टेट आहे ते आता सुद्धा त्यांच्या जवळच सीआयए डायरेक्टर तिथे सुद्धा जाऊन आले. तेव्हा तिथे जे सगळं राजकारण आहे त्या राजकारणावरती अमेरिकन विचारवंत आहेत एक योसेफ बोडान्स्की म्हणून, त्यांनी अत्यंत विस्तृत असं परीक्षण लिहिलेली आहे, त्याच्यावर लेख लिहिले, तुम्हाला जर का मिळाले तर ते जरूर वाचा, तेव्हा सगळी एकंदरीत त्याची जी पार्श्वभूमी आहे ती तुम्हाला कळेल. त्या मित्रांनो ही परिस्थिती आहे युरोपमध्ये. युक्रेन मधला सगळा पसारा जो आहे तो आवरता घेणार ह्याची खात्री आहे आणि म्हणूनच सीआयएचे डायरेक्टर आता सर्बियाकडे वळलेले आहेत. तेव्हा तुमच्या झेलेन्स्की यांनी कितीही आदळआपट करून दाखवावी, हातपाय झाडून दाखवावे, पुतीन आढेवेढे घेतील, दोघेही जण आक्रमक होतील, अधिकाधिक भूमी बळकावण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून ते ज्या वेळेला बोलण्यासाठी बसतील त्यावेळेला तू मला हे दे, मी तुला हे देतो, ह्याच्या वाटाघाटीसाठी म्हणून वन अपमनशिप म्हणतात तशा पद्धतीने थोड्याफार ती जी युद्ध आहे ती अधिक प्रखर होताना दिसेल, परंतु ते संपुष्टात येण्याचं दुसरं लक्षण जर का काय असेल तर सर्बियामधल्या या सगळ्या फेऱ्या आहेत हे आपण विसरता कामा नये. सर्बिया चे लोक, तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण त्यांना ते स्लोबोदान मिलोविच नाव जे आहे त्याचं खरं खरा उच्चार शुभदान असा आहे असं मला एकाने सांगितलेलं होतं. खरं कितपत हे माहिती नाही, त्यांना हिंदी कळते म्हणे सर्बियातल्या लोकांना. कदाचित इस्लामी आक्रमणामुळे काही शब्द त्यांना जवळचे वाटत असतील आणि त्यांना साधर्म्य वाटत असेल कदाचित, परंतु सर्बियातल्या लोकांना भारतीय लोकांबद्दल अत्यंत आत्मीयता आहे आणि आपलं जे सगळा एकंदरीत इतिहास आहे आणि जो आपण त्रास सहन केला, अत्याचार सहन केले, त्याची कल्पना जी आहे ती अशाच पद्धतीने अत्याचार सहन केलेली दुसरी जनता जाणू शकते मित्रांनो. तेव्हा जे म्हणतात ना की इथले ढग आता कदाचित वातावरण निवळेल युक्रेनमधलं, युक्रेनची वाट लावून झालेली आहे, सत्यानाश करून झालेला आहे, आता सगळं लक्ष जात आहे ते सर्बियाकडे जात. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच असू द्या. धन्यवाद.